रखुमाई विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई विठ्ठल रखुमाई विठो.
बरं सोडता मला.
डाळ बनवली.
गव्हाची सोजी म्हणा.
हा, ही भाजी आहे, भोपळ्याची भाजी आहे.
ही भाजी भोपळ्याची भोपळ्याची भाजी.
भाजी आहे.
सोजी म्हणतो, गोड पदार्थ आहे. भरून केलेली तोर आहे ती, त्याला आपण कैऱ्या म्हणतो.
कैऱ्या.
नमस्कार, माझं नाव प्रभाकर नाईक आणि आमच्या वारीचं नाव आहे ज्ञानेश संत ज्ञानेश्वर माऊली वारकरी संप्रदाय गोवा. आमची वारी मेणकुरेहून अ, पंढरपूरला जायला निघालेली आहे. एकशे चाळीस पुरुष आहेत, साठ स्त्रिया आहेत, असे दोनशे वारकरी आणि त्यांच्याबरोबर आम्ही त्या ज्या जेवणाच्या गाड्या आणि पाण्याची गाडी अशी म्हणून आठ वाहने, आठ ड्रायव्हर आहेत, दोन डॉक्टर आहेत आमच्याबरोबर आणि त्याचबरोबर आणि इतर ह्या गाड्याचे असे दोनशे वीस लोक आम्ही वारी चालतो आहोत.
आमचा नाश्ता असतो सकाळचा, एक अ, चहा असते, नंतर साडेसात ते आठच्या दरम्यान नाश्ता असतो, नंतर दुपारी साडेबारा ते एकच्या दरम्यान आमचं जेवण असतं, नंतर संध्याकाळी परत चहा असतो एक चारच्या दरम्यान, आणि नंतर संध्याकाळी रात्रीच्या वेळी एक आठ ते नऊच्या दरम्यान आमचं रात्रीचं जेवण असतं. स- इथं जेवणाचं क्वालिटी पण एवढी मेंटेन केली जाते, कोणाला काही अजून त्रास आलेला नाही आणि त्रास होणार पण नाही ह्याची खात्री ते देतात. आणि व्यवस्थित आणि सगळं स्वच्छता हे महत्त्वाचं, ते सगळं पाळलं जातं आणि सगळ्यांना व्यवस्थित जेवण दिलं जातं. आम्ही आमच्या वारकऱ्यांना हे आरोग्य सेवा पण पुरवतो. आमच्याबरोबर एक डॉक्टर असते, क्वालिफाईड डॉक्टर आहे आमच्याबरोबर, जी सु एम डी लेवलची, आणि ती सुनीता डॉक्टर सुनीता नागवेकर या आपले व्यवस्थितपणे काम करते.
एम डी
आ- जास्त आजार म- पायांना होतो, म्हणजे दुखणं होतं, कमरेला होतो, गुडघेदुखी, ते हे प्रकार जे असतात ना त्यांना ते इलाज करावाच लागतो आणि ते व्यवस्थित करतात.
गुडघेदुखी.
त्यांच्याबरोबर एक नर्ससुद्धा क्वालिफाईड नर्स असते, तिना पण ती पण ती पण बरोबर असते, साथीला असते आणि असा प्रवास चालतो. आणि त्याच्याशिवाय आम्ही अगोदर सिलेक्शन करताना, वारकरी सिलेक्शन करताना आम्ही असं करतोय की त्यांची हेल्थ प्रकृती बघतो कशी आहे ती, वयच बघत नाही पण त्याची प्रकृती पण असतं.
फॉर्म देताना हा
थोड्या लहान पुढे पडला नाहीतर काय पायात गोळा आला, आणखी कमरेला त्रास झाला तर त्यांना घेऊन पुढे जाते आणि आमचा कुठे थांबा असतो तिकडे नेऊन पोहोचते आणि तिकडे त्याच्यावर आराम त्यांना देतो आणि तिकडे त्यांच्यावर इलाज केला जातो.
इलाज इलाज पण केला जातो.
हां,
रस्त्यावर हायवेवर चालतो आणि इथं सुरक्षिततेचा मोठा प्रश्न असतो. त्यामुळे आम्ही आमच्या दिंडीतले काही लोक स आपले रस्ता सुरक्षक म्हणून ठेवलेले आहेत, त्यांना युनिफॉर्म दिलेला आहे आणि त्यामुळे ते झटकन ओळखता येतात. आणि एक आम्ही दररोजचं सकाळचं इन्स्ट्रक्शन देतो आमच्या वारकऱ्यांना की दोन पट्टा, सफेद पट्टा असेल त्या सफेद पट्ट्याच्या आतमध्येच चालावं, त्याच्या बाहेर कुणी चालू नये अशी आम्ही सुरक्षा घेतो. दोघा दोघांनीच चालावं. ज्या जागी अरुंद रस्ता आहे तिथं एक एकट्याच्याच रांगेने आम्ही चालतो. असे अशा एकदम कडक शिस्तपालनाने आम्ही सगळ्यांना सगळ्यांना व्यवस्थितरित्या चालवतो आणि ह्या कारणामुळे रस्त्यावर अपघात होण्याचा धोका अतिशय कमी असतो. आणि मी एक संदेश देतो, असा संदेश की ज्या बाकीच्या वाऱ्या आहेत त्या अशा पद्धतीने चालत जात नाही. मी पुष्कळ लोकांचे रिमार्क्स ऐकले वाटेमध्ये की गोव्याची वा वारी व्यवस्थित चालते. मी विनंती करतो बाकीच्या वाऱ्याच्या प्रमुखांना की तुम्हीसुद्धा अशाच प्रकारचे रस्ता सुरक्षेविषयी काही नियम घालून द्या आणि त्या नियमानुसार जर तुम्ही मार्गक्रमण कराल तर रस्त्यात अपघात होणं आम्ही पुष्कळ प्रमाणाने टाळू शकतो आणि कमी करू शकतो.
टाळू शकतो.
एकशे तेरा लोक आहे आणि आम्ही आता आमचे जेवण झालेले आहे, रेडी आहे आणि आमचे दोनशे लोक आता जेवणाला बसणार आहे. आणि आम्ही प्लास्टिकचा वापर करत नाही, आम्ही प्लेटीचा वापर करतो आणि तो पण कशाला तर प्रदूषण जास्त जास्त आणि जास्त जातात, त्या कारणाने आम्ही प्रयत्न करतो की प्लास्टिक वापरचा बंद करतो आणि आम्ही हे ताट आणि पेला आम्ही बरोबर घेऊन असता आणि ह्याचा यूज करतो.
ताट आणि पेला.
नमस्कार.
कधी नव घेता हो, कधी नव घेता.